नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा पिंपळावरचा मुंजा सादर करत आहे. या कथेचा पुढील चौथा भाग. दाजीबानं तोंडात पानाचा विडा कोंबला होता आणि हातावर तंबाखू चोळत होता. चांगुणाबाई समोर बसलेल्या होत्या. ते लवकरच परत येतो असं म्हणाले, चांगुणाबाई म्हणाले. तंबाखू तोंडात टाकत दाजीबा म्हणाला, हो ते तसं म्हणाले खरे, पण ते आपली मोटर घेऊन गेलेत. मी मोटारीचा आवाज ऐकला. हवा खाण्यासाठी गेले असतील, दाजीबा म्हणाले. त्यांच्या मनात कोणते विचार घोळत असतील हे सांगणं मोठं कठीण आहे. खून झाला आहे ही गोष्ट विसरू नकोस. हा काय चांगू, तू घाबरू नकोस. मला यात निष्कारण पडावे लागले, पण यापुढे मी त्या झोपडीवर पहारा करणार आहे. खुनी इस्माला कोर्टात उभं केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. पण दाजीबा, कोणाचा खून झाला? केरोबाचा खून झालाय, दाजीबा म्हणाला. त्या पिंपळावरील मुंजाचा खून झालाय म्हणून कोणी अश्रू ढाळणार नाही. तो कोणाच्या नजरेस पडत नसे असं मी ऐकलंय. मी अनेक वेळा पाहिलंय त्याला. पण दाजीबा, तो कधीच घराच्या बाहेर पडत नसे असं मी ऐकलं होतं. तो दिवसा कधीच बाहेर पडत नसे, दाजीबा हसून म्हणाला. पण रात्रीच्या वेळी तो कुत्र्याला बरोबर घेऊन बाहेर पडत असे. तो फार म्हातारा होता काय? उत्तर देण्यापूर्वी दाजीबानं आपली दाढी बराच वेळ खाजवली. चांगू, ते काही मला सांगता येणार नाही. अंधारात मला त्याची नुसती आकृती दिसत असे. त्याचा चेहरा कधी माझ्या दृष्टीस पडला नव्हता. चालताना तो एखाद्या धडधाकट माणसाप्रमाणे चालत असे. आज रात्री जेव्हा मी त्याला पाहिलं तेव्हा तो माझ्या कल्पनेपेक्षाही म्हातारा आहे असं मला आढळून आलंय. त्याचा खून व्हावा ही किती भयंकर गोष्ट आहे हो. चांगू, माणूस मरण्यासाठी जन्माला येत असतो हे विसरू नकोस. कधीतरी माझा आणि तुझा पण अवतार संपायचाच आहे. चांगुणाबाईच्या घरातील घड्याळाचे टोले पडू लागले. केरोबाचा कुत्रा त्या दोघांसमोरच पडला होता. त्यानं आपले डोळे उघडले आहेत हे त्या दोघांच्याही लक्षात आलं नव्हतं. जणू काही त्या कुत्र्याला भावी संकटाची सूचना मिळाली होती. पण हालचाल करण्याची शक्ती नसल्यामुळे तो डोळे उघडून पाहत होता. एकाएकी दाजीबानं खिडकीकडे नजर फिरवली. खिडकीवर पडदे सोडले होते आणि ते हवेमुळे किंचित हलत होते. चांगू, तू ही खिडकी उघडलीस का?
बाहेर वारा सुटला की खिडकी आपोआप उघडली जाते. त्या खिडकीला आतून चांगली कडी बसवायची आहे. ते दोघेही काही न बोलता वाऱ्यामुळे हलणाऱ्या खिडकीवरील पडद्याकडे पाहत होते. दाजीबा, तुमचा चेहरा असा काय झाला? दाजीबानं त्यांना लागलीच उत्तर दिलं नाही. नंतर तो हसून म्हणाला, काही नाही, बाहेर सुलतानची पावलं वाजली असं मला वाटलं. बाहेर कोणीतरी दबा धरून बसला असावा असं दाजीबाला वाटत होतं. पण चांगुणाबाई घाबरू नये म्हणून त्यानं सुलतानचं नाव पुढे केलं. मला वाटतं धनंजयाची चाहूल सुलतानला लागली असावी, दाजीबा पुढे म्हणाल्या. त्यांना जाऊन बराच वेळ झाला. ते फार भले गृहस्थ दिसतात. मला वाटतं थोडा चहा तयार करून ठेवावा. ते परत आले की त्यांना चहा द्यावा असं मला वाटतं. चांगुणाबाई आपल्या शेगडीत कोळसे घालू लागल्या. चांगू, उद्या तुला काही लाकडं आणून देण्याची मला आठवण कर. रानात एके ठिकाणी बराच ढीग पडलेला मी पाहिला होता. कोळशापेक्षा लाकडं बरी, कारण जमिनीवर पडून राहिलेल्या कुत्र्यानं आपले डोके वर उचलण्याची धडपड केली. तो अतिशय घाबरून गेला होता, पण उठून उभं राहण्याचं त्याच्यात काही त्राण नव्हतं. त्याचवेळी एक बार झाला आणि दाजीबानं खिडकीकडे धाव घेतली. पडदा बाजूला सारताच चंद्रप्रकाशात एक आकृती धावत दूर जात असलेली त्यानं पाहिली. दाजीबानं कोपऱ्यातील आपली बंदूक उचलली आणि दार उघडून तो धावतच बाहेर निघून गेला. कोणीतरी बंदूक अथवा पिस्तूल झाडलेले असावे हे चांगुणाबाईंनी ओळखले. खिडकीतून गोळी झाडण्याचा काय उद्देश असावा हे त्यांना समजेना. त्याचवेळी त्यांची नजर खाली पडलेल्या कुत्र्याकडे गेली. कुत्रा आता पुन्हा जमिनीवर पडला होता. त्यानं जी थोडीशी हालचाल केली होती त्यामुळे त्याला दम लागलेला होता. कुत्र्याच्या गळ्यातला लोखंडी पट्टा थोडासा वाकलेला दिसत होता. खात्रीनं कोणीतरी खिडकीतून या कुत्र्यावरच गोळी झाडली, चांगुणाबाई स्वतःशीच म्हणाल्या. त्यांनी खिडकीकडे पाहिलं. खिडकी उघडी असून पडदा बाजूला सारलेला आहे त्यांच्या लक्षात आलं. धावत जाऊन त्यांनी खिडकी बंद केली व पुन्हा पडदा पूर्ववत केला. नंतर त्यांनी कोपऱ्यातील एक काठी उचलली आणि त्या आपल्या झोपलेल्या मुलाजवळ उभ्या राहिल्या. दाजीबानं त्या धावत जाणाऱ्या इस्माला कुंपणावर उडी मारत जात असताना पाहिलं. दुरून येणाऱ्या मोटारीच्या प्रकाशात त्याला ती आकृती दिसली. दाजीबानं बंदुकीचा नेम धरला, पण लागलीच त्यानं विचार बदलला. नको, त्याला कुठे वर्मी गोळी बसली तर मला फासावर चढावं लागेल. त्यानं त्या इस्माला पकडण्यासाठी पुन्हा धावण्यास सुरुवात केली, पण त्याचा तो काही क्षण गोंधळ उडाला होता. त्यामुळे पळणाऱ्या इस्माला बरंच दूर पळून जाता आलं. कुंपणावरून उडी मारून तो इसम बाहेर मोकळ्या रस्त्यावर निघाला होता. समोरून येणाऱ्या मोटारीच्या प्रकाशात त्याची आकृती दिसत होती आणि त्याचबरोबर त्याचा पाठलाग करणारा सुलतानही दिसत होता. कुत्रा आपला पाठलाग करत आहे हे त्या पळून जाणाऱ्या इस्माच्या लक्षात आलं असावं. तो मागे वळला तेव्हा त्याच्या हातात काहीतरी चकाकत होतं. ते पिस्तूल आहे हे दाजीबानं ओळखलं आणि त्याबरोबर त्यानं पिस्तुलाचा आवाजही ऐकला.
सुलतान खाली पडला आणि कोलांट्या घेत बाजूच्या झुडपात अदृश्य झाला. त्याच्याजवळून ती मोटार पुढे आली. चांगुणाबाईच्या घरासमोर थांबली, पण दाजीबानं तिथे लक्ष दिलं नाही. पाजी दी, थांब जरा थांब, तो दात ओठ खात म्हणाला आणि त्यानं आपली बंदूक रोखली. या खेपेला गोळीबार करण्यास तो मुळीच कचरला नाही. धाडकन दिशी बंदुकीचा मोठा आवाज झाला. रात्रीच्या शांत वातावरणात तो आवाज स्पष्ट ऐकू आला. त्या आवाजात मोटारीच्या इंजिनाचा आवाजही गुप्त झाला. आपला नेम चुकला असं दाजीबाला वाटलं. पळून जाणारा इसम वेडावाकडा धावत सुटला होता. दाजीबानं पुन्हा बंदूक उचलली, पण यावेळी ती त्याने झाडली नाही, कारण ती मोटार आता त्याच्या समोर आली होती. ती मोटार धनंजयांची आहे आणि काय प्रकार असावा हे ओळखून ते पळून जाणाऱ्या त्या इसमाचा मोटारीने पाठलाग करत आहे हे त्याने ओळखलं. मोटारीच्या पुढील दिव्याच्या प्रकाशात तो पळणारा इसम अगदी स्पष्ट दिसत होता. मोटारीपासून तो इसम फार तर पन्नास पावलांवर होता. मुख्य रस्ता सोडून धनंजयाची मोटार बाजूच्या शेतात थांबवावी लागली होती. उंच सकल जागेमुळे मोटारसारखी हादरत होती, पण त्यांनी आपल्या मोटारीचा प्रकाश त्या पळणाऱ्या इसमावर पडेल अशा प्रकारे चालवली. एकाएकी तो पुढे पळणारा इसम उडी घेऊन एका बाजूला झाला. आता तो झुडपाट झाल्यामुळे दिसेनासा झाला होता. धनंजयांनी मोटार उभी केली आणि ते खाली उतरले. त्यांच्याबरोबर वीरभद्र होता. तो बाजूच्या रानाकडे पळून जात असावा, वीरभद्र म्हणाला. दाजीबाई त्या इस्माला पकडण्यासाठी धावत होता, पण आता त्यालाही तो दिसत नव्हता. दाजीबा आता त्या रानाजवळ पोचला होता. मोटारीचा प्रकाश आपणावर पडणार नाही अशी दक्षता बाळगत तो पुढे सरकत होता. पळून जाणाऱ्या इस्माला त्याला अचानक पकडायचे होते. धनंजय आणि वीरभद्र निराळ्याच दिशेने रानात शिरले होते आणि त्यामुळे आपोआपच तो पळणारा इसम घेरला गेला होता. धनंजय धावत असताना टॉर्चचा प्रकाश पुढे फेकत होता, पण तेथे असलेल्या दाट झाडीमुळे तो इसम अदृश्य झाल्यासारखा दिसत होता. धनंजय एकाएकी थांबले. पाठीमागून वीरभद्राने दापा टाकत विचारले, तो कोण असावा? मला माहीत नाही, पण त्याच्याजवळ पिस्तूल आहे, धनंजय म्हणाले. ते दोघे उभे राहून कानोसा घेत होते. तोच दाजीबा छायेप्रमाणे त्यांच्याजवळ येऊन पोचला आणि म्हणाला, चला माझ्याबरोबर. त्या पटाईत शिकाऱ्याच्या पाठीमागून धनंजय आणि वीरभद्र चालू लागले. काही अंतर गेल्यानंतर दाजीबानं हाताने इशारा केला आणि ते तिघही क्षणभर स्तब्ध झाले. मी इथे जवळच पावलांचा आवाज ऐकला, दाजीबा धनंजयाच्या कानात म्हणाला. तो अगदी इथं जवळपासच असला पाहिजे. काही क्षणाने पाचोळ्याचा आवाज त्या तिघांनी ऐकला. आपली बंदूक रोखून दाजीबा चपळतेने पुढे झाला. धनंजय त्याच्या पाठीमागेच होते. वीरभद्र कित्येक पावलांच्या अंतरावर होता.
दाजीबा एकाएकी थांबला. त्यानं बोटानेच दाखवलं. धनंजयांनी आपला टॉर्च पेटवला. दोन वृक्षांमधील एका खड्ड्यात एक इसम पडलेला होता. अरे देवा, दाजीबा म्हणाला, मी झाडलेली गोळी याला लागली की काय? धनंजय पुढे गेले. त्या पडलेल्या इसमाजवळ जाऊन खाली वाकले. त्याच्या डाव्या खांद्यातून रक्त वाहत होते. दाजीबा, तू फक्त त्याच्या खांद्याला जखम केली आहेस, याला जरा सारखा करण्यासाठी मदत कर पाहू. आपण याचा प्रथम चेहरा पाहूया. दाजीबानं आपल्या हातातील बंदूक प्रथम एका झाडाच्या बुंदेला टेकून उभी केली. आता वीरभद्रही तिथे येऊन पोहोचला होता. धनंजयांनी आपला टॉर्च त्याच्या हातात दिला आणि दाजीबाच्या मदतीने त्या इसमाला खड्ड्यातून बाहेर काढले. तो इसम ठार झाला होता. त्याच्या छातीत सुरा खुपसला होता आणि त्या जखमेतून सारखं रक्त वाहत होतं. फार तर एक मिनिटांपूर्वीच त्यानं प्राण सोडला असावा असं अनुमान धनंजयने केलं. वीरभद्र अतिशय घाबरलेला होता. तो घोगऱ्या आवाजात कसंबसं म्हणाला, धनंजय. धनंजयांनी मागे वळून पाहिलं. वीरभद्राने टॉर्चचा प्रकाश त्या मृत माणसाच्या चेहऱ्यावर टाकला होता. काय म्हणतो वीरभद्र? हाच तो केरोबा, वीरभद्र म्हणाला. दाजीबानं चमकून वीरभद्राकडे पाहिलं. आळीपाळीनं वीरभद्राकडे आणि धनंजयाकडे पाहू लागला. झोपडीत आपण पाहिलेलं प्रेत केरोबाचं आहे अशी त्याची समजूत होती. दाजीबा अतिशय गोंधळून गेला होता आणि सवयीप्रमाणे त्यानं आपली दाढी खाजवण्यास सुरुवात केली. याला कोणीतरी सूर्यानं ठार मारलंय. हा काय माझ्या बंदुकीनं नाही मेला? काही वेळानं दाजीबा म्हणाला. नाही नाही, तुझ्या बंदुकीनं त्याच्या खांद्याला छोटी जखम झाली. धनंजय बाजूच्या रानाकडे पाहत म्हणाले. त्यानं आत्महत्या तर केली नसेल ना? वीरभद्र म्हणाला. पळून जाण्याची चांगली संधी असताना कोणी आत्महत्या करणार नाही. तो धावत होता हे आपण सर्वांनीच पाहिलं. त्यावरून तो पळून जाण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता हे स्पष्टच आहे. आणि त्याचा तो प्रयत्न जवळजवळ साधलाही होता. धनंजयाने वीरभद्राच्या हातून आपला टॉर्च घेतला आणि आजूबाजूची जमीन तपासण्यास सुरुवात केली. तिथे बराच पालापाचोळा पसरला होता आणि काही ठिकाणी गवतही वाढलं होतं. त्या पळणाऱ्या माणसाच्या पावलाचे ठसे त्यांना दिसले, पण खुनी माणसाच्या पावलांचे ठसे मात्र त्यांना आढळले नाहीत. धनंजय उभे राहिले आणि ते कानोसा घेऊ लागले. त्यांनी दाजीबाकडे पाहिलं. तोही एका कानाला हात लावून कानोसा घेत होता. त्यालाही कसला तरी संशय आला असावा असं दिसत होतं. तो धनंजयांच्या जवळ आला आणि त्यांच्या कानात म्हणाला, इथं जवळपास आणखीन कोणतरी आहे आणि तो हळूहळू लांब जात आहे. कोणत्या दिशेने? धनंजयाने अगदी हलक्या आवाजात विचारलं. ते सांगता येत नाहीये. दाजीबानं एक पाऊल पुढे टाकलं. त्या अट्टल शिकाऱ्याला रानातल्या बारीक सारीक हालचालीवरून सावजाच्या हालचाली समजत असत. धनंजय त्याच्या खांद्यावर हात ठेवून पुढे सरकू लागले. एक अगदी अस्पष्टसा आवाज त्यांनी ऐकला. तो आवाज पिस्तुलाचा चाप ओढल्यामुळे झाला असावा असं धनंजयने ओळखलं.
खुनी मारेकरी जवळच कुठेतरी असावा आणि तो हल्ला चढवण्याची तयारी करत असावा असा त्यांनी तर्क केला. त्याचवेळी दूर मोटार सुरू झाल्याचा आवाज ऐकू आला आणि भरवेगाने एक मोटार चांगुणाबाईच्या झोपडीवरून पुढे जात असलेली त्यांनी पाहिली. पाहता पाहता ती मोटार अदृश्य झाली. त्या बेट्यानं माझी मोटार पळवली, वीरभद्र म्हणाला. ती मोटार मी केरोबाच्या झोपडीजवळ लपवून ठेवली होती. ती मोटार कुठेतरी जवळच टाकून देण्यात येईल, धनंजय म्हणाले. ते पुढे झाले. टॉर्चच्या प्रकाशात तिथून थोड्याच अंतरावर झुडपाआड एक मोटार उभी केल्याच्या खुणा त्यांनी पाहिल्या. या ठिकाणी तो मोटारीतून खाली उतरला, धनंजय म्हणाले. पण इथे सुमारे पंधरा फुटावर केरोबा पडला आहे. त्यानं दुरून नेम धरून सुरा फेकला असावा. त्यांनी पुन्हा टॉर्चच्या प्रकाशात केरोबाचा चेहरा पाहिला. केरोबाचा चेहरा चांगला भरदार होता. त्यानं दाढी केलेली होती. त्याच्या अंगावर चांगले कपडे होते. कोणीतरी या प्रेताजवळ राखण करत उभं राहिलं पाहिजे. मी इथे राहणार नाही, दाजीबा म्हणाला. मला चांगुणाबाईच्या घरी गेलं पाहिजे. ती बिचारी घाबरून गेली असणार. पण तिच्या खिडकीकडे केरोबाच गेला होता. तो तर आता ठार झालाय. तिला घाबरण्याचं काही कारण नाही, धनंजय म्हणाले. पण मला चांगूकडे गेलंच पाहिजे. ती घाबरली आहे. केरोबानं आपल्याच कुत्र्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, तू तिथे जा. मी येईपर्यंत त्या घरातून हलू नकोस. दाजीबा आपली बंदूक घेण्यासाठी पुढे झाला, पण लागलीच म्हणाला, माझी यापुढे तुम्हाला गरज लागणार आहे का? तुझी मला अत्यंत गरज आहे, धनंजय म्हणाले. पण प्रथम मला इन्स्पेक्टर शाण्यांना भेटलं पाहिजे. त्यांना ही भानगड समजली पाहिजे. केरोबाचं पिस्तूल मला द्याल तर मी इथे उभं राहायला तयार आहे, वीरभद्र म्हणाला. केरोबाचं पिस्तूल जमिनीवर पडलं होतं. ते तुम्ही उचलून घ्यास काय हरकत नाही, पण ते हातरुमालात गुंडाळून घ्या, म्हणजे तुमच्या बोटांच्या खुणा त्यावर उपटणार नाहीत, धनंजय म्हणाला. वीरभद्राला केरोबाच्या प्रेताजवळ उभं करून धनंजय आणि दाजीबा तिथून निघाले. दाजीबा चांगुणाबाईच्या घराकडे गेला आणि धनंजय मोटारीने शहराकडे निघून गेला. शाणे केरोबाच्या झोपडीतच होते. त्यांना पाहता धनंजय म्हणाले, मी आता तुम्हाला जी बातमी सांगणार आहे ती ऐकून तुम्हाला धक्का बसणार आहे. केरोबाचं प्रेत जवळच्या खेड्याबाहेरच्या रानात पडलंय. हा, काय म्हणाला काय? आश्चर्यानं शाणेने विचारलं. दाजीबाला बरोबर घेऊन केरोबाच्या झोपडीतून बाहेर पडल्यापासून घडलेला सर्व प्रकार धनंजयनी त्यांना सांगितला. आणि तो अज्ञात कोणी वीरभद्राची मोटर घेऊन पळाला? हो, आणि त्यामुळे हे रहस्य विशेष गुंतागुंतीचं झालंय. तसे जर घडले नसते तर वीरभद्रानेच केरोबाचा खून केला असं आपल्याला म्हणता आलं असतं. धनंजयांकडे आश्चर्याने पाहत शाणे म्हणाले, वीरभद्र तो खून कसा काय करू शकला असता? तुम्ही त्याच्याबरोबर होतात ना? दूर अंतरावरून सुरा फेकून केरोबाला ठार मारण्यात आलंय, धनंजय म्हणाले. केरोबा जीव घेऊन पळत सुटला होता. अचानक त्याने त्या मोटार पळवणाऱ्या इस्माला समोर पाहिलं. दोन्ही बाजूने अडवणूक झाल्यानंतर पळणारा इसम काय करेल हे आपण विचारात घेतलं पाहिजे.
त्याचा गोंधळ उडून तो किंचित मागे सरेल आणि कोणत्या मार्गानं जावं याचा विचार करेल आणि त्याचवेळी त्याला कोणालाही सुरा फेकून मारता येईल. पण तो केरोबा आहे हे वीरभद्राने त्या अंधारात कसं काय ओळखलं? ते सिद्ध करणं कठीण आहे, धनंजय म्हणाले. पण त्याची मोटार त्या रानातच पलीकडच्या बाजूला उभी होती आणि तिचे पुढील दिवे पेटलेले होते. आम्ही केरोबाला पकडण्यासाठी निरनिराळ्या दिशेने पुढे चाललो होतो. वीरभद्र जिथे उभा होता तिथून त्या दिव्याच्या प्रकाशात केरोबा त्याला दिसणं शक्य होतं आणि जर त्याने त्याला ओळखलं असेल तर त्याला सहज सुरा फेकून खून करणं सोपं होतं. खून झाला तेव्हा वीरभद्र माझ्यापासून बऱ्याच अंतरावर होता. वीरभद्राला तो खून करण्याचं कारण होतं यात शंका नाही, शहाणे विचार करत म्हणाले. हो, तो इथं आला. केरोबा समजून त्यानं भलत्याच इस्माला विषप्रयोग केला आणि नंतर आपली चूक लक्षात आल्यानंतर तो आपली बाजू मजबूत करण्यासाठी मुद्दामूनच मला भेटला. हॉस्पिटलात जाऊन केरोबा मेला नाही अशी पक्की खात्री झाल्यानंतर आम्ही त्या चांगुणाबाईच्या घराजवळ केरोबाला पाहिले आणि संधी साधून वीरभद्राने त्याचा खून केला असं आपल्याला म्हणता आलं असतं, धनंजय म्हणाले. होय, असा आरोप आपल्याला वीरभद्रावर ठेवता आला असता खरा, पण झोपडीतील इसम विषप्रयोगाने ठार झाला आहे, त्याला विष देणाऱ्याची चूक कशी काय होऊ शकेल हे मला समजत नाही. ते मलाही सांगता येत नाही, धनंजय म्हणाले. विष देणाऱ्याने त्याला पाहिलं नसावं असा माझा तर्क आहे. त्याला ते विष दुरून पाठवण्यात आलं असावं असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तसं करणं फारसं कठीण नाही. एखाद्या खाद्यपेयात विष मिसळून ते पाठवता येणार नाही का? अशा वेळी भलताच इसम प्राणास मुकण्याचा संभव आहे, धनंजय म्हणाले. वीरभद्राच्या म्हणण्याप्रमाणे केरोबा मोठा व्यवस्थित माणूस होता. ज्याचा इथे खून झाला त्या इस्मासारखा दुसरा अव्यवस्थित माणूस दुनियेत सापडणार नाही आणि त्यामुळेच त्याने चुकीने विष प्राशन केले असावे, शहाणे म्हणाले. वीरभद्र काही विश्वासपात्र माणूस नाही, धनंजय म्हणाले. त्याच्याकडे संशय दृष्टीने पाहिलं पाहिजे. आपलं काहीतरी रहस्य केरोबाला माहीत होतं असं त्याने कबूल केलंय. ते रहस्य जर एखाद्या गुन्ह्यासंबंधीचे नसते तर तो सरळ पोलिसांकडे जाता, पण त्याला ते लपवायचे होते. इतकंच नव्हे तर ते उघड होऊ नये म्हणून तो केरोबाचा खून करायला तयार झाला होता. तुमचं म्हणणं बरोबर आहे, शहाणे उभं राहत म्हणाले. आता तुम्ही इथून गेल्यानंतर काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. नंतर आपण इथून बाहेर पडूया. शहाणेंनी त्याला नागेशबद्दलची माहिती सांगितली. ती लक्षपूर्वक ऐकल्यानंतर धनंजय म्हणाले, आणि तुम्ही त्याला मोकळे सोडून दिलेत? होय, पण घराच्या बाहेर पडायचं नाही अशी त्याला सक्त ताकीद दिली आहे.
ज्यावेळी खून झाला त्यावेळी नागेश मोकळा होता हे काही बरं झालं नाही. पण खून झाला ते ठिकाण इथून बरंच दूर आहे. नागेश तिथे कसा काय पोहोचू शकेल? तो मध्यरात्री इथे आला यावरून खात्रीने तो सायकलने इथे आला असावा, धनंजय म्हणाले. सायकलीने त्याला त्या ठिकाणी जाणे काही कठीण नव्हते. खरेच ते, तोंड वाईट करत शहाणे म्हणाले. पण तो पोरगा खून करेल असं मला वाटत नाही. पण धनंजय, वीरभद्रावर जर विश्वास ठेवायचा नाही तर केरोबा हा कोण होता हे कसं शोधून काढायचं? तो स्वतःच्या फायद्यासाठी केरोबाबद्दल आपल्याला काही सत्य सांगणार नाही. आपण केरोबाच्या कचाट्यात सापडलेली दुसरी माणसं शोधून काढली पाहिजेत, धनंजय म्हणाला. तसं करणं सोपं नाहीये, शहाणे म्हणाले. मी त्या टेबलावरच्या चोपड्या चाळून बघितल्या. या चोपड्यांचा किंवा त्यातील नावांचा केरोबाशी काही संबंध नाही. त्या पन्नास साठ वर्षापूर्वीच्या जुन्या चोपड्यात व त्या नुसत्याच देखाव्यासाठी इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर केरोबानं आपल्या कचाट्यात सापडलेल्या लोकांची नावं कुठं लिहून ठेवली नसणार, धनंजय म्हणाले. आणि आता तो ठार झाल्यामुळे ते लोक आता निर्भय झाले असं म्हणण्याला हरकत नाही. पण त्याचबरोबर केरोबाबद्दल आता आपल्याला काही माहिती समजणार नाही आणि त्या खुनाचे रहस्य शेवटपर्यंत गूढ राहणार नाही. एक उत्तम साक्षीदार सुदैवाने आपल्या जवळ आहे. त्या साक्षीदाराचा खून करण्याचा केरोबाने प्रयत्न केला होता. तो साक्षीदार काही चूक करणार नाही. शहाणे, केरोबाचा कुत्रा आपल्या जवळ आहे आणि ते रहस्य सोडवताना त्याचा आपल्याला चांगला उपयोग करता येईल. धनंजय त्या कुत्र्याचा कसा उपयोग करणार हे काही शहाणेंना समजेना.